जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026.
नमस्कार, मी नागेश सुभाष शेजाळे. मी प्रभाग क्रमांक 13मधून क या जागेवर लढत आहे आणि मला ह्या प्रभाग क्रमांक 13मधली जनता प्रचंड मताने आणि माझ्या पॅनलला प्रचंड मताने निवडून देतील असा मला आशावाद आहे. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून लाईट, पाणी, गटर, रस्ते हे तर आपण करणारच आहोत. ते सोडून आपल्याला सामाजिक काम म्हणून आपण संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन, बांधकाम कामगारांचे फॉर्म, लाडक्या बहिणीचे जे फॉर्म ऑनलाईन भरायचे फॉर्म होते ते भरून दिले, eKYC करण्यासाठी भरायचे होते फॉर्म ते भरून दिले. अशा पद्धतीचं ह्या भागामध्ये प्रचंड आपण काम केलेलं आहे. लोकांच्या काही समस्या असतील त्या समस्यावर आपण <clears throat> प्रत्येक समस्यावर आपण काम केलेलं आहे. त्यावर मला आशावाद आहे की मी आणि माझ्या पॅनेल प्रमुख अमरजित जाधव तसेच अखिल खानापुरे, गोंदकर ह्यांना सगळ्यांना चारी सीटांना ह्या भागातली प्रचंड जनता प्रचंड मताने निवडून देतील. ह्या भागामध्ये ज्या काही समस्या होत्या, ज्या आमच्या पवार माळ्यातल्या काही ड्रेनेजच्या समस्या असतील, आम्ही घोडकेनगरमध्येही 2 बोर मारलेत. तसंच कुरुंदवाड बोळामध्ये मी ह्या चालू परिस्थितीमध्ये आपण गटरीच्या काही समस्या होत्या, त्या लोकांना आरोग्यापासून त्रास होत होता, त्या आपण तिथं गटरी बांधून द्यायचं स्वखर्चातनं केलं आहे. बावणे गल्लीमध्ये सुद्धा आपण त्या पद्धतीने केलं आहे. आपण जवळजवळ 7 ते 8 बोर चालू केले. तसंच ज्या भागामध्ये कुंपनलिका बंद पडले तिथं मोटर नाही, अशा ठिकाणी मोटर घालून त्या त्या भागातल्या लोकांना खर्चाचं पाणी द्यायचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात महानगरपालिकेमध्ये आमची जेव्हा टीम जाईल, शिवशाहू विकास आघाडीची जेव्हा सत्ता स्थापन होईल त्या टायमाला ह्या असणारा पाण्याच्या प्रश्नावर जे इचलकरंजी त्रासल्यात हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली. या ठिकाणी पाणी देतो पाणी देतो असं वल्गना करून राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार असताना सुद्धा आपल्याला पाणी मिळालं नाही. आजी माजी आमदारांना पाण्याच्या आमिषावर राजकारण केलं. हे येणाऱ्या काळात इचलकरंजी महानगरपालिकेची जबाबदारी म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेतल्या जे सागर चाळके असतील, मदन कारंडे असतील, बावस्कर साहेब असतील आणि सर्वच आम्ही पक्षातले पद जे निवडून जाणारे लोक असतील ते सगळ्यात पहिला पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या प्रभाग क्रमांक 13मध्ये आम्हाला जर प्रचंड अशा मताने लोकांनी निवडून द्यावं आणि प्रभाग क्रमांक 13चा 6 महिन्याचा चेहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं सांगून आम्ही थांबवतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802 शी संपर्क साधावा.